विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच शिवाजी महाराज, गाडगे महाराज, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्री अशा ह्या महामानवाला त्रिवार वंदन करते आणि गीताला सुरुवात करीत आहे. आणि तसेच बाबासाहेबाचे पायी गणेशजी नितनवरे यांनी हा कार्यक्रम घडवून आणला आणि आम्हाला कलावंतांना गायनाची संधी दिली, त्यांचे मी अत्यंत अत्यंत ऋणी आहे. तसेच भूषण सुद्धा भूषणचे सुद्धा आभारी आहे. अमित अमित अमितजी गणवीर यांनी सुद्धा ह्या कार्यक्रमासाठी खूप मेहनत केली, त्यांचे सुद्धा मी आभार मानते आणि वंदन गीताला सुरुवात करीत आहे.
शांतीने नांदणारा बुद्धाचा धम्म आहे. विश्वाला तारणारा बुद्धाचा धम्म आहे. शांतीने नांदणारा बुद्धाचा धम्म आहे. विश्वाला तारणारा बुद्धाचा धम्म आहे. अरे असतील जगामध्ये धर्म आणि जाती, पण समतेत नांदणारा बुद्धाचा धम्म आहे. शांतेत नांदणारा बुद्धाचा धम्म आहे. प्रतिमा ही गौतमाची माझ्या घरात आहे. प्रतिमा ही गौतमाची माझ्या घरात आहे. पंचशिलीची ऊर्जा माझ्या उरात आहे. अरे राहुल हाच धम्म वरच्या थरात आहे. भीमाला माझे वंदन शब्द सुरात आहे. भीमाला माझे वंदन शब्द सुरात आहे. म्हणून कोटी प्रणाम तुला, कोटी प्रणाम तुला, कोटी प्रणाम तुला. बा भीमा, ती ऐंशी वर्षाची म्हातारी म्हणते बाबासाहेबाच्या पुतळ्यासमोर उभी राहून, बा भीमा, आम्ही कितीही फुल हार चढवले तरी कमीच आहे रे माझ्या बाबा भीमा. म्हणून ती ऐंशी वर्षाची म्हातारी काय म्हणते, कोटी प्रणाम तुला, कोटी प्रणाम तुला, घटनेच्या शिल्पकारा कोटी कोटी प्रणाम तुला, कोटी प्रणाम तुला, घटनेच्या शिल्पकारा कोटी प्रणाम तुला, घटनेच्या
कोटी प्रणाम तुला, कोटी प्रणाम तुला.
घटनेच्या शिल्पकारा
घटनेच्या शिल्पकारा, घटनेच्या शिल्पकारा, घटनेच्या शिल्पकारा, घटनेच्या शिल्पकारा,
कोटी प्रणाम तुला, घटनेच्या शिल्पकारा,
घटनेच्या शिल्पकारा, घटनेच्या शिल्पकारा, घटनेच्या शिल्प
कोटी प्रणाम तुला, घटनेच्या शिल्पकारा, घटनेच्या
घटनेच्या शिल्पकारा, घटनेच्या शिल्पकारा,
घटनेच्या शिल्पकारा, दाविला प्रकाश नवा. वा भीमा, बुद्धाचा धम्म अडीच वर्षापूर्वी दडलेला होता बाबासाहेबांनी म्हणून दाविला प्रकाश नवा, दाविला प्रकाश नवा, घटनेच्या शिल्पकारा,
घटनेच्या शिल्पकारा, घटनेच्या शिल्पकारा, घटनेच्या शिल्पकारा, घटनेच्या
दाविला प्रकाश नवा, दाविला प्रकाश नवा, घटनेच्या
घटनेच्या शिल्पकारा, घटनेच्या शिल्पकारा, घटनेच्या शिल्पकारा.
बाबासाहेबाचे पायी, बाबा साहब को चाहने वाले, उन उनने नाम नहीं बताया, बाबा साहब को चाहने वाले उनके तरफ से दो सौ रुपए आए हैं और बाबा साहब के बेटे के तरफ से दस रुपए आए हैं। बहुत बहुत शुक्रिया भैया। दाविला प्रकाश नवा, दाविला प्रकाश नवा. बाबासाहेबाच्या लेकराकडून पन्नास रुपये आलेले आहे, कारण बाबासाहेबाची औलाद आपणच आहोत. रमाई म्हणत होत्या, साहेब आपले चार लेकर मेले हो. बाबासाहेब म्हणाले, अगं रामू चार लेकर मेले म्हणून काय झालं? अगं आपले हे नऊ कोटी लेकर आहे, तुला आई म्हणतील, मला बाबा म्हणतील, अशी निराश होऊ नको रामू, आपण बाबासाहेबाचे लेकर आहोत. म्हणून दाविला प्रकाश नवा, दाविला प्रकाश नवा, घटनेच्या शिल्पकारा दाविला प्रकाश नवा,
घटनेच्या शिल्पकार, घटनेच्या शिल्पकार, घटनेच्या शिल्पकार, घटनेच्या
दाविला दाविला प्रकाश नवा, घटनेच्या शिल्पकारा.
घटनेच्या शिल्पकार, घटनेच्या शिल्पकार, घटनेच्या शिल्पकार.
ऐकावं गीताचं पहिलं कडवं. जीवा पाड दिनासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी जीवा पाड दिनासाठी बहु कष्ट केले, दिनासाठी बहु
बहु कष्ट केले, बहु बहु कष्ट केले.
जीवा अहो हा जीवा पाड दिनासाठी बहु कष्ट केले,
जीवा पाडी बहु बहु कष्ट केले.
जीवा पाड दिनासाठी बहु कष्ट केले. जातीवादी वर्ण भेद तूच नष्ट केले,
जातीवादी वर्ण भेद तूच नष्ट केले, जातीवादी वर्ण तूच नष्ट केले.
जातीवादी वर्ण भेद, जातीवादी वर्ण भेद तूच नष्ट केले. जीवा पाड बहु कष्ट केले. जातीवादी वर्णभेद तूच नष्ट केले. म्हणून सांगायचं आहे, त्या भटकत्या समाजाला बाबा भीमा, त्या भटकत्या समाज.